नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाकडून तयार करण्यात आलेल्या अतिशय महत्त्वाच्या एका अँड्रॉइड ॲपची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, विनोबा एज्युकेशनल अँड्रॉइड ॲप हे त्या ॲपचं नाव आहे. आणि मित्रांनो, या ॲपची जे प्रशिक्षण आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे सध्या. तर जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर आणि त्यानंतर केंद्र स्तरावर याचं प्रशिक्षण होणार आहे. तर मित्रांनो, हे जे ॲप आहे विनोबा ॲप, हे ॲप शिक्षण विभागामध्ये जे कर्मचारी आहे, शिक्षक असतील किंवा BRCला कार्यरत कर्मचारी असतील, केंद्रप्रमुख असतील, संपूर्ण कर्मचाऱ्यांसाठी तसेच विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं हे ॲप असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे विनोबा ॲप आहे याला आपण इन्स्टॉल कसं करायचं, त्याला ॲक्टिव्ह कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा याची माहिती सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा पार्ट 1 असणार आहे, कारण त्याला आपल्याला ॲक्टिवेशनसुद्धा करावं लागणार आहे वरील स्तरावरून. तर त्याची जी माहिती आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संपूर्ण शिक्षण विभागासाठी अतिशय महत्त्वाचं असलेलं विनोबा ॲप आपण इन्स्टॉल कसं करायचं, त्याला ॲक्टिव्ह कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा, एकंदरीत त्या विनोबा ॲपची आपण इथे ओळख करून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि तिथे आपल्याला विनोबा असं टाईप करून घ्यायचं आहे. विनोबा टाईप केल्याबरोबर आपल्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. बघा, बा असं लिहिलेलं मराठीमध्ये त्या जो ॲप आहे त्याचा लोगो असणार आहे. तर मित्रांनो, या ॲपची जे डाउनलोड लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे. तर आपल्याला याला इन्स्टॉल करून घ्यायचा आहे. तर आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केल्यानंतर बघा मित्रांनो, अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस जो दिसणार आहे, यामध्ये आपल्याला दोन जे टॅब दिसत आहे, साइन इन आणि रजिस्टर. तर सुरुवातीला आपल्याला रजिस्टर करावं लागणार आहे. तर रजिस्टर करण्यासाठी या ॲपमध्ये आपल्याला तिथे आपलं नाव टाकून घ्यायचं आहे, वर your name म्हणून असणार आहे आणि खाली आपल्याला आपला ईमेल किंवा आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक आपल्यासाठी बरोबर राहील. तर मित्रांनो बघा, मी तिथे माझं नाव आणि मोबाईल क्रमांक टाकून घेत आहे. तर मित्रांनो, मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर खाली रजिस्टरचं जे बटन आहे निळ्या रंगामध्ये, त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर एक OTP येणार आहे आपल्या त्या मोबाईल क्रमांकावर आणि तो OTP टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. लगेचच येणार आहे OTP. तर बघा, माझ्याकडे आता OTP आलेला आहे, मी तो OTP टाकून घेतो. 4 अंकाचा OTP असणार आहे. OTP टाकल्याबरोबर व्हेरीफायचं जे बटन आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर लगेचच मित्रांनो हे व्हेरीफाय होणार आहे आणि आपल्याला तिथे एक नवीन इंटरफेस दिसणार आहे अशा पद्धतीचा.
तिथे आपल्याला आता आपला जो पासवर्ड आहे तो क्रिएट करून घ्यायचा आहे, म्हणजे तयार करून घ्यायचा आहे. तर सोपा पासवर्ड आपल्या पद्धतीने आपण ठेवून घ्या. तर मी इथे मित्रांनो एक पासवर्ड आपला टाकून घेतो आणि खाली मित्रांनो आपल्याला तिथे आपल्या शाळेचा युडायस क्रमांक टाकायचा आहे. युडायस क्रमांक टाकल्याबरोबर तिथे आपल्या शाळेचं नाव येणार आहे, त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याबरोबर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे, टर्म अँड कंडिशनचा एक आपल्यासमोर अशा पद्धतीचा येणार आहे. याला आपल्याला खाली जे बटन आहे त्यावर क्लिक करून समोर घ्यायचं आहे. समोर गेल्यानंतर तर मित्रांनो बघा, ॲक्टिवेट अकाउंटचं जे बटन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथून आपल्याला पिक your classes म्हणजे आपले जे वर्ग आहे, आपल्याकडे जे वर्ग असणार आहे ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आपली जर छोटी शाळा असेल तर आपण पूर्ण वर्ग सिलेक्ट करून घ्या, आपण शिकवत असलेला आणि नसलेला सुद्धा. तर बघा माझ्याकडे 1 ते 4ची शाळा आहे, तर मी 1 2 3 4 असे चारही वर्ग तिथे सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर पिक your subject म्हणजे इथे आपल्याला सब्जेक्ट जे आहे, विषय जे आहे ते निवडून घ्यायचे आहे. तर इथे सुद्धा आपण पूर्ण विषय सिलेक्ट करून घ्यायचे आहे. मी सध्या एकच केलेला आहे. आणि त्यानंतर पिक your default language म्हणून आहे, तर आपल्याला इथे मराठी करून घ्यायचं आहे. आपल्या जिल्हा परिषदच्या बहुतेक मराठी शाळा आहे, जे असेल आपली शाळा ते तिथे जे डिफॉल्ट लँग्वेज आहे त्यामध्ये मराठी ठेवा आणि याला सेव्ह करून घ्यायचं आहे. खाली सेव्हचं बटन आहे निळ्या रंगामध्ये. तर बघा मी इथे क्लासेस जे आहे ते पूर्ण सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर इथे जे सब्जेक्ट आहे म्हणजे विषय आहे ते सुद्धा संपूर्ण सिलेक्ट केलेले आहे आणि खाली डिफॉल्ट लँग्वेजमध्ये मराठी सिलेक्ट करून सेव्ह केलेलं आहे. तर ही माहितीसुद्धा मित्रांनो आता सेव्ह झालेली आहे. यानंतर बघा आता अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आपल्यासमोर. तर वर जे आपलं आयकॉन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली प्रोफाईल दिसणार आहे अशा पद्धतीने. एडिट प्रोफाईलचं तिथे टॅब आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर आपण तिथे फोटो वगैरे आपल्याला लावता येणार आहे. तर त्यासाठी अलाव करावं लागणार आहे. आपल्या मोबाईलची गॅलरी आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि तिथून आपण आपल्याला जो फोटो ठेवायचा आहे तो फोटो आपण ठेवू शकतो. तर बघा मी आता इथे माझा फोटो ठेवून घेणार आहे आणि आपली प्रोफाईल तिथे कंप्लीट करून घेणार आहे. तर बघा अगदी लवकरच तिथे आपला फोटो वगैरे अपडेट होणार आहे. तर फोटो वगैरे तिथे आलेला आहे. आता मित्रांनो बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर दिसणार आहे. एडिट प्रोफाईलचं हे बटन आहे आणि इथे हा जो इंटरफेस आहे मित्रांनो, आता आपण खाली टीचर स्टोरी जी आहे यावर क्लिक करायचं आहे आपल्याला तिथे. त्यानंतर नवीन फंक्शन येणार आहे. तर बघा ॲड टीचर स्टोरीवर आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आता आपल्याला हे जे आपलं अकाउंट आहे हे व्हेरीफाय करावं लागणार आहे यासाठी. तर व्हेरीफायवर आपण क्लिक केल्याबरोबर तिथे अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. तिथे आपल्याला या सूचना वाचून घ्यायच्या आहे, कशा पद्धतीने आपल्याला वरील स्तरावरून हे जे ॲप आहे आपलं हे व्हेरीफाय करायचं आहे ते लिहिलेलं आहे. तर तिथे एक व्हॉट्सअप असं लिहिलेलं दिसणार आहे आपल्याला, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा जो काही ग्रुप असणार आहे त्या ग्रुपवर आपण सरळ जाणार आहोत व्हॉट्सअपमध्ये. तर बघा, व्हॉट्सअपवर आपण क्लिक केल्यानंतर तिथे अशा पद्धतीचा ग्रुप येणार आहे एक. आता आमच्या जिल्ह्याचा तिथे ग्रुप आलेला आहे, त्याला आपल्याला ओके करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण त्या ग्रुपमध्ये जॉईन होणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथे बघा व्हॉट्सअप जे लिहिलेलं आहे त्यावर जायचं आहे आणि आपल्या मोबाईलच्या ग्रुपवर जे व्हॉट्सअपचं जे आयकॉन आहे त्यावर जाऊन आपल्याला जॉईन ग्रुप करून घ्यायचा आहे. तर आमच्या गडचिरोलीचा हा ग्रुप आलेला आहे, मी याला जॉईन करणार आहे. आणि या ग्रुपवर मित्रांनो आपल्याला ॲक्टिवेट करण्याकरिता, व्हेरीफाय करण्याकरिता एक मेसेज पाठवायचा आहे. तर तो मेसेज कशा पद्धतीने पाठवायचा आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. आता मी इथे ग्रुप जॉईन करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ते प्रशिक्षणामध्ये सांगण्यात येणारच आहे. तर बघा, अशा पद्धतीचा तो ग्रुप येणार आहे आपल्याकडे एक. आता इथे मित्रांनो आपलं हे जे विनोबा ॲप आहे हे व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा मेसेज करावा लागणार आहे, तेव्हाच ते व्हेरीफाय होणार आहे वरिष्ठ स्तरावरून. तर बघा, आपल्याला तो मेसेज करताना अशा पद्धतीचा मेसेज लिहून घ्यायचा आहे. आपल्याला आपलं नाव लिहायचं आहे, त्यानंतर आपल्या शाळेचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर आपला शाळेचा युडाईस क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर आपला जो मोबाईल क्रमांक आहे जो ऑफिसला आपण दिलेला आहे तो मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तालुका जिल्हा तिथे टाकून घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला प्लीज व्हेरीफाय असं लिहून तो मेसेज जो आहे तो सेंड करून घ्यायचा आहे त्या ग्रुपवर. तर मित्रांनो हे सर्व आपल्याला प्रशिक्षणामध्ये सांगण्यात येणारच आहे. तर अशा पद्धतीचा मेसेज केल्यानंतर आपलं हे जे विनोबा ॲपचं जे म्हणजे जे ॲप आहे ते आपलं वरिष्ठ स्तरावरून ते व्हेरीफाय होणार आहे. आणि व्हेरीफाय झाल्यानंतर मित्रांनो बरेचसे त्या ॲपमध्ये ज्या काही टॅब आहे, नवनवीन टॅब आहे, त्या संपूर्ण ॲक्टिवेट होणार आहे आणि आपल्याला संपूर्ण माहिती तिथे भरता येणार आहे. काय भरायचं आहे, कसं भरायचं आहे, प्रत्येक टॅबची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. हा पार्ट 1 होता या विनोबा ॲपचा आणि अतिशय महत्त्वाचा होता. तर मित्रांनो लगेचच पुढच्या आपण भागामध्ये आपण विनोबा ॲपचा पुढचा भाग पाहणार आहोत. त्यामध्ये आपण या ॲपवर ज्या काही महत्त्वाच्या टॅब आहे, आपल्याला नेमकं काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती, इत्थंभूत माहिती आपण त्या भागामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो या भागामध्ये आपण विनोबा ॲप आपल्याला जे इन्स्टॉल करायचं आहे ते इन्स्टॉल कसं करायचं, त्याला ॲक्टिव्ह कसं करायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि त्याची थोडक्यात ओळख बघितलेली आहे. जर आपण स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला नक्कीच ते समजलेलं असेल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लगेचच आपण दुसरा व्हिडिओ याचा बघणार आहोत आणि त्या भागामध्ये आपण विनोबा ॲपमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे संपूर्ण टॅबची सविस्तर माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.